नमस्कार, मी Amol Talekar, by qualification BSc agri. Sunedge कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण आणलेत, तर त्याचे हजारो लोकांनी खूप चांगले अनुभव घेतलेत. तर त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर हे Soil Care नावाचं जे प्रोडक्ट आहे, तर ह्या प्रोडक्टमुळं जी आपली माती आहे ती माती सुपीक बनते. त्यानंतर मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, मातीचा जो निचरा आहे प्रणाली ती सुधारते, ऑर्गॅनिक कार्बन मातीचा वाढतो. त्यानंतर जे pHचा जो प्रॉब्लेम असतो तर तो pH पण बॅलन्स होतो. त्यानंतर सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं तिथे जीवाणूंची संख्या पण वाढते आणि हानिकारक बुरशी ज्या असतात तर त्या सगळ्या बुरशी ह्या मरून जातात किंवा तिथं त्या वाढत नाहीत. तर एवढे सगळे फायदे होतात आणि त्याच्यामुळे उत्पादनामध्ये पण वाढ होते. आणि जे आपण शेतीमध्ये जे पैसा खर्च करतोय तर ह्या पैशाचा आपल्याला पुरेपूर आणि उत्तमोत्तम मोबदला हा प्रत्येक शेतकरी बांधवाला हा ह्या प्रोडक्टमध्ये भेटतोय. तर ह्या प्रोडक्टमध्ये नेमकं आहे काय, एवढे फायदे हे नेमकं का करतं? तर ह्याच्यामध्ये जे आपण जे व्हॅस्क्युलर ॲर्बॅस्क्युलर मायकोरायझा, तर हा व्हॅम आपण वापरलेला आहे. त्यानंतर humic acid, fulvic acid, super potassium humate, seaweed, amino acid, carboxylic acid, तर हे सगळे प्रकारचे ऑर्गॅनिक पदार्थ हे सगळे आपण एकत्र वापरलेले आहेत. आणि हे सगळे एकत्र ह्याच्यामध्ये वापरलेले असल्यामुळं तर हे प्रोडक्ट मार्केटला पाहायला गेलो तर तुलनेमध्ये हे थोडंसं कॉस्टली पडतं, पण त्या तुलनेत आपलं हे प्रोडक्ट प्रत्येक शेतकरी बांधवांना चांगल्यापैकी परवडतंय. तर हे ह्याचं जे वापरायचं जे प्रमाण आहे तर हे 1 एकरसाठी 1 किलो ह्या प्रमाणामध्ये आपल्याला हे ड्रेंचिंग करू शकतो आपण, पाट पाण्याबरोबर सोडू शकतो. त्यानंतर आपण मातीबरोबर मिक्स करून टाकू शकतो किंवा तुम्ही इवन आपले जे बी पेरतो आपण तर त्या बियांसोबत आपण हे पेरणी पण करू शकतोय बियाला चोळून. तर हे अर्धा किलो आणि 1 किलो अशा दोन्ही पॅकिंगमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळ्या शेतकरी बांधवांनी ह्या प्रोडक्टचा फायदा करून, वापर करून आपला फायदा करून घ्यावा. Thank you very much.